नुकतेच भाजपमध्ये गेलेल्या Vaibhav खेडेकरांनी स्वबळाचा नारा दिला होता. त्यांच्या पाठोपाठ आता माजी आमदार सूर्यकांत दळवींनीही एकला चलोरेचा नारा दिला. सोबत कोणी आलं तर ठीक, अन्यथा त्यांच्या शिवाय लढू, असा इशारा माजी आमदार सूर्यकांत दळवींनी दिला. एवढंच नाही तर मंत्री योगेश कदमांवर सुद्धा त्यांनी टीका केली आहे. Yogesh Kadam निवडून येऊन मंत्री झाले तरी खेडमध्ये रस्त्यांची अवस्था वाईट असल्याची टीका सूर्यकांत दळवींनी केली आहे.
तो उमेदवार तुम्ही एकदा जाहीर केला तर तो उमेदवार युती झाली तरी सुद्धा भारतीय जनता पक्षाला नगराध्यक्षपद राहावं आणि युती नाही झाली तर आपण असणारच आहोत. त्यामुळे ते आले तर त्यांचं स्वागत, नाही आले तर त्यांच्याशिवाय अशी अशी परिस्थिती या खेडमध्ये तयार झालेली आहे.
तर पुण्यातील हाय प्रोफाईल जमीन घोटाळा प्रकरणामध्ये मुख्य आरोपी Sheetal Tejwani फरार असल्याचं पोलीस सांगत असले तरी सुद्धा ती देशातच आहे आणि वकिलांच्या संपर्कात असल्याचं समोर आलंय. तेजवानी आणि Amedia Enterprises कंपनीनं वादग्रस्त जमिनीचा व्यवहार रद्द करण्यासाठी दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये अर्ज केल्याची माहिती समोर आली, ज्यामुळे ती फायदेशीर प्रक्रिया या सगळ्या कायदेशीर प्रक्रियेमध्ये सक्रिय असल्याचं दिसतंय. या प्रकरणामध्ये एकूण 9 आरोपी आहेत. शीतल तेजवानीला अटक झाली तर इतर आरोपी देखील अडचणीत यायची शक्यता आहे. बावधन पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल असूनही आरोपी अटकपूर्व जामीन मिळवून मोकळे राहतील की पोलीस कारवाई करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. तर नाशिकमध्ये होणाऱ्या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारच्या माध्यमातून काळाराम मंदिर